भारतीय जनता पार्टीचे नेते किरीट सोमय्या यांच्या पत्नी मेधा सोमय्या यांनी खासदार संजय राऊत यांच्याविरुद्ध दाखल केलेल्या मानहानीच्या प्रकरणात माझगाव सेशन कोर्टाने निकाल दिला आहे. कोर्टाने राऊत यांना दोषी ठरवलं आहे. संजय राऊत यांनी सोमय्या दाम्पत्याच्या शौचालय निर्मितीमध्ये घोटाळा केल्याचा आरोप केला होता. हा घोटाळा शंभर कोटीचा असून यात पैशाचा अपव्यय केल्याचा आरोप केला होता. त्यानंतर न्यायालयाने संजय राऊतांना पंधरा दिवसाच्या तुरुंगवासाबरोबरच पंचवीस हजाराचा दंड ठोठावला आहे. मीरा भाईंदर शहरामध्ये एकूण एकशे चोपन्न सार्वजनिक शौचालय बांधण्याचं कंत्राट देण्यात आलं होतं. त्यातील सोळा शौचालय बांधण्याचं कॉन्ट्रॅक्ट भाजप नेते आणि माजी खासदार किरीट सोमय्या यांच्या पत्नी मेधा सोमय्या यांच्या युवा प्रतिष्ठानला दिलं होतं. मात्र बनावट कागदपत्रे सादर करून मीरा भाईंदर महापालिकेच्या अधिकाऱ्याची फसवणूक केली. तसेच साडेतीन कोटीपेक्षा अधिक रुपयाची शौचालयाची बिलेही घेतल्याचा आरोप संजय राऊत यांनी केला होता. हा सर्व घोटाळा शंभर कोटीचा असल्याचं त्यांचा दावा होता. मात्र संजय राऊत यांनी आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर लावलेले हे सर्व आरोप बिनबुडाचे असल्याचं सांगत मेधा सोमय्या यांनी संजय राऊत यांच्या विरोधात मानहानीचा दावा केला होता. याच प्रकरणात आता संजय राऊतांविरोधात निकाल लागला असून न्यायालयाने संजय राऊतांना पंधरा दिवसाच्या तुरुंगवासाबरोबरच पंचवीस हजाराचा दंड ठोठावला आहे. आता राऊत या निकालाला वरिष्ठ न्यायालयात आव्हान देणार का हे पाहावं लागणार आहे. यावर तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.